नवरात्र म्हणलं की उपवास आला आणि दसरा म्हणलं की कडाकण्या आल्या आणि कडाकण्या या घरोघरी बनवल्या जातात, पण त्या कशा अगदी परफेक्ट प्रमाणे बनवायच्या चला सांगते. नमस्कार, मी शिवानी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दसरा स्पेशल ना कडाकणी करणार आहोत. कडाकणीला कडाकणी का म्हणायचं, कारण ती थोडीशी कडकडीत असते म्हणून त्याला कडाकणी म्हणतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेले. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये मी पाऊण वाटी इतकं दूध घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घातली. आता दुधामध्ये पूर्ण साखर आहे ती विरघळून घ्यायची. पिठी साखर असल्यामुळे साखर अगदी पटकन विरघळते, त्यामुळे मोठी साखर अजिबात घेऊ नका. त्यामध्ये आता छान सुवास याव्यासाठी मी अर्धा चमचा इतकी वेलची पूड घातलेली आहे. ही पण पुन्हा सगळी चांगली मिक्स करून घ्यायची. आता हे जे काही दूध साखरेचं मिश्रण आहे हे आता आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथं बघा, एका परातीमध्ये मी 2 वाटी इतका हा चाळून घेतलेला मैदा घेतला आहे. इथं मी वाटीच्या प्रमाणात सांगते, तुम्ही एखाद्या भांड्याच्या प्रमाणात पण घेऊ शकता. 2 वाटी मैद्यासाठी मी अर्धी वाटी बारीक चाळून घेतलेला रवा घेतला आहे. आता रवा बारीक नसेल तर मिक्सरमधून फिरवून आणि थोडा चाळणीने चाळून घ्यायचा. त्यामुळे आता रव्यामुळे ना टेक्स्चर चांगलं येतं. ह्यामध्ये आता अगदी थोडंसं मीठ घालूयात. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ असेल ना तर चव खूप छान लागते. आता मोहन घालायचं, त्यासाठी इथं बघा मी एका छोटा पॅन ठेवला आणि त्यामध्ये पोह्याच्या 4 चमचे आपण तेल घालतोय. जेव्हा मोहन घालतो ना तेव्हा ते कडकडीत तेलाचं असावं. मोहन चांगलं गरम होतं तोपर्यंत हे पीठ सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून रवा, मीठ आणि मैदा सगळा चांगला असा मिक्स होईल. हे सगळं मिक्स झालं तोपर्यंत इथं बघा आपल्या मोहन बघा अगदी मस्त कडकडीत गरम झाले. आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण पिठावरती घालतोय. यामुळे काय होतं, आपली जी कडाकणी आहे ना ती अगदी खुसखुशीत तयार होते आणि तेलाचं प्रमाण पण मी अगदी परफेक्टच सांगितलेलं आहे. तेल फार गरम असेल त्यामुळे आपण एका चमच्यानं सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की मग हातानं हे सगळं तेल जे आहे ते पिठाला चोळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, रेसिपीला ना छानपैकी असा रंगही येतो, खुसखुशीतपणाही येतो. तेल जास्तही घालायचं नसतं आणि कमीही घालायचं नाही, कारण जर कमी झालं तर रेसिपी अगदी कडकडीत होते आणि जास्त झालं ना तर अगदी तेलामध्ये विरघळतात. त्यामुळे तेलाचं प्रमाण ना अगदी परफेक्ट ठेवा. आता बघा हे सगळं तेल आहे ना मी पिठाला चोळून घेतलं. तेलाचं मोहन परफेक्ट आहे का हे कसं चेक करायचं, पिठाचा चांगला गोळा वळून घ्यायचा, छान मूठ बनते म्हणजे आपलं पीठ ना अगदी परफेक्ट पद्धतीनं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं मूठ वळले की मोहन अगदी परफेक्ट असं असं समजायचं असतं. आता हे सगळं बघा छान पीठ मिक्स केलं, मधोमध एक अळी करून घ्यायची आणि दूध साखरेचं जे मिश्रण होतं ते थोडं थोडं घालून एक चांगली अशी कणिक मळून घ्यायची. जेव्हा केव्हाही कडाकण्याची कणिक मळतो ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे दूध घालतो किंवा पाणी घालतो तर त्यावेळी ना थोडंसं काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून मग गोळा मळून घ्यायचा. एकावेळी सगळं अजिबात घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं कधी कधी गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता बऱ्याच जण तेलाच्या ऐवजी ना वनस्पती पण वापरतात, पण बऱ्याचदा वनस्पतीमध्ये ना थोड्याशा गुठळ्या तयार होतात, त्यामुळे नेहमी काळजी घ्या. आता हे सगळं बघा मी अगदी थोडं थोडं घालून ते चांगला असा गोळा मळून घेतला. गोळा जर फार घट्ट मळाल तर त्यामध्ये रवा असतो, तो गोळा चांगला भिजल्यानंतर आणखीन घट्ट होतो आणि मग कडाकण्या अजिबात लाटता येत नाहीत. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा गोळा जो आहे तो थोडा सैलसर मळायचा. आता मी दूध वापरतो, तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणी पण वापरू शकता. तर थोडंसं गोळा मळायला तुम्हाला कमी वाटलं दुधाचं प्रमाण थोडंसं पाणी पण घेऊ शकता. माझ्या तेवढ्या दुधात बरोबर हा गोळा जो तो चांगला असा मऊ मळून तयार झालेला आहे. आता गोळा चांगला भिजावा म्हणून झाकण ठेवून आपण अर्धा तास हा असाच रेस्ट करणार आहोत. पीठ चांगलं भिजलं की कडाकण्या अगदी छान येतात. अर्धा तास होऊन झालेला आहे आणि पीठ पण बघा अगदी छानपैकी असं चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि गोळा जो आहे तो पुन्हा मळून घ्यायचा. गोळा घट्ट झाल्यानंतर लाटताना पण आपले हात थोडेसे दुखतात, त्यामुळं गोळा मळताना जास्त टेक्निक लावायची, ती म्हणजे फार घट्ट मळू नका. मी हे वारंवार सांगते कारण माझ्या बाबतीत एकदा झालं होतं, मी गोळा मळताना खूप घट्ट मळला होता आणि कडाकण्या अजिबात लाटता येत नाहीत. त्यामुळे माझा अनुभव सांगते, त्यामुळे तुम्ही नक्की ह्या लक्षात ठेवूनच हे पीठ मळायला घ्या. आता दोन समान गोळे करून घेतले आणि आता यातली एक लातंबी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर ना मस्तपैकी हे कट करून घ्यायचं, गोलाकारमध्ये गोळा करून घ्यायचा आणि छान अशा गोलाकार कडाकण्या लाटायच्या. कडाकण्या करणं ना खूप सोपी रेसिपी आहे, फक्त प्रमाण परफेक्ट असावं लागतं. जे काही आपण मोहन घेतलं आणि त्याबरोबर दुधाचं प्रमाण घेतलं ते. आता साखरेचं जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं ना ते माझ्या आवडीप्रमाणे मी घेतलं होतं. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तुम्ही थोडं जास्त पण साखरेचं प्रमाण घेऊ शकता. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने पण करतात, पण मला जास्त गोड आवडत नाही त्यामुळे मी घेतल्या. लातंबी तयार करून घेतली आणि अगदी समान आकाराचे गोळे करायचे, म्हणजे एकसारखे गोळे आणि एकसारख्या कडाकण्या तयार होतात. किंवा माझी आत्या म्हणते की मोठा गोळा घेऊन एकसारखं लाटून घ्यायचा आणि एखाद्या छानपैकी गोलाकार भांड्यांना ते छानपैकी कडाकण्या कट करून घ्यायच्या. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल तुम्ही ती करू शकता. इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत, मला हे पटापट होतं असं वाटतं. आणि आमच्या घरी काय व्हायचं ना, जेव्हा कडाकण्या करंज्या करायचं असेल ना तेव्हा आजूबाजूच्या काकी वगैरे यायच्या आणि आम्ही सगळे मिळून ना मस्तपैकी एक प्रत्येकाच्या घरी एक एक दिवशी कडाकण्या करायचो. तर ती मजा खूप छान असते, म्हणून आम्ही छोटे छोटे गोळे करतो. आता बघा गोळा ना थोडासा मैद्यामध्ये घोळून घ्यायचा, जास्त पीठ लावू नका आणि छान असा गोलाकार लाटून घ्यायचा. आता बरेच जणांना गोलाकार आकार जमत नाही, तर अशा वेळी ना थोडंसं कसंही जमेल असं लाटून घ्यायचं. आणि कडाकणीचा साचा असेल तर त्यांना आपण गोलाकार आकार देऊ शकतो किंवा मग एका टोपणानं पण ह्याला आकार देऊ शकतो. कडाकणी लाटताना बघा फार जास्त पातळ नाही, फार जास्त जाड नाही, तर मध्यम लाटायची, म्हणजे चपातीपेक्षा पातळ लाटायची. जेव्हा ती तळतो ना तेव्हा ती छान अशी बिस्किटसारखी लागते. फार पातळ असेल तर अगदी कुडकुडीत लागते आणि फार जाड असेल तर ती फुगते पण टमान, त्यामुळे कडाकण्या मऊ होतात. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि सगळ्या कडाकण्या आपण एकसारख्या लाटून घ्यायच्या. माझी आई नेहमी काय करायची, आम्ही सगळ्या पलीकडच्या काकू वगैरे कडाकण्या लाटायचो आणि त्यावेळी ना मग आई तळायला बसायची, म्हणजे पटापट कडाकण्या व्हायच्या. आता इथं बघा मी सगळ्या कडाकण्या लाटून घेतल्या, तेल चांगलं कडकडीत तापून घेतलं. आता गॅस मध्यम करायचा, थोडासा गोळा टाकून बघायचा, तो वर आलाय म्हणजे तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. त्यामध्ये एक कडाकणी घालायची. तेल किती आहे यावरती एकावेळी तुम्ही 2-3 कडाकण्या टाकू शकता. कडाकणी बघा पटकन अशी वरती येते. थोडंसं अशा पद्धतीने ह्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू तेलाचं बुडबुडे बघा त्याच्यावरती यायला सुरू होतात आणि कडाकण्यांना छान फोड आले असं माझ्या आजी म्हणते. कडाकण्यांना छान फोड आली ना की कडाकणी उत्तम बनली असं ती म्हणायची. तर त्या पद्धतीने बघा मस्तपैकी आपले फोड आले. दोन्ही बाजूने मी आलटून पालटून मस्तपैकी अशा हलक्या गुलाबी रंगावरती तळून घेतलेत, मस्त रंग आलेला आहे. बिस्किटचा कलर आला तरी देखील चालू शकेल. आणि सगळ्या कडाकण्या अगदी अशाच तळून घ्यायच्या, फार जास्त लाल करायच्या नाही आणि फार जास्त पांढराही ठेवायच्या नाहीत. तर आमच्याकडे ना दोन प्रकारच्या कडाकण्या करतात, एक म्हणजे भरून भरून पुरलेल्या पुरणाची करतात आणि एक म्हणजे ही मैद्याचीच करतात. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कडाकण्या आवडतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि आजची ही साधी सोपी पद्धत कशी वाटली हे पण कळवा. कडाकण्या बघा अगदी मस्त खुसखुशीत तयार झाल्यात, मस्तपैकी मोडतायत पण आणि अगदी छान तयार झाल्यात. तेलही त्या जास्त पित नाहीत, तर त्यामुळे तुम्ही नक्की ह्या दसऱ्याला माझ्या पद्धतीने केलेल्या कडाकण्याची रेसिपी करून बघा आणि तुमची पण पद्धत मला सांगायला विसरू नका. पुन्हा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.